नमस्कार, आज मी तुमच्याकरता वांग्याचं भरीत घेऊन आले. एक व्हिडिओ या अगोदरही अपलोड झाला आहे वांग्याच्या भरताचा. आज हे कच्चं वांग्याचं भरीत दाखवणार आहे. या वांग्यांना मी असं हे तेल लावून घेणार आहे आणि मग हे गॅसवरती भाजणार आहे. वांगे भाजून झाले आहेत, आता याची मी साल काढून घेते. वांगे सोलून झाले, मी आता हे कट करून घेते. इथे हे वांगे असे भाजलेले वांगे कट करून घेतले सुरीने असे, म्हणजे बारीक होतात छान. आता मी हे दोन पद्धतीने करून दाखवणार आहे. एक फक्त मिठाचं आणि एक तिखट मिठाचं दाखवणार आहे. यात चवीनुसार मीठ घालून घेते आणि थोडंसं तेल. मी आता तेल आणि मीठ मिक्स करून घेते. हे असं तेल मिठाचं भरीत खूप टेस्टी लागतं. हे फक्त तेल मिठाचं भरीत तयार झालं आहे. आता हे आपण दुसरं बनवूयात. यातही चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्या चवीनुसारच लाल मिरची पावडर टाकायची यात आणि थोडंसं तेल आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे दोन्ही भरीत खूप टेस्टी लागतात, अगदी झटपट होणारे आहेत. कांदा घालायची गरज नाही, तुम्ही हे बनवून बघा, खूप टेस्टी लागतंय. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. बाय.